पुण्यात रात्री उशिरापर्यंत पबमध्ये मद्यविक्रीचा मनसेकडून पर्दाफाश केला गेलाय. शासनाचे नियम डावलून मद्यविक्री सुरू असल्याचा मनसेनं आरोप केलेला होता. पहाटे तीन पर्यंत मद्यविक्री सुरू असल्याचं आता समोर आलाय आणि मनसेच्या तक्रारीनंतर उत्पादन शुल्क विभागानं धाड टाकली आणि हा पब बंद केला. पब कायमचा सील करण्याची मागणी आता मनसैनिक करतायत.
अनेक ठिकाणी ते मोठ्या प्रमाणावरती पार्टी चालू होती. या पार्टीच्या विरोधात आम्ही एक्साईज विभागाच्या अधिकाऱ्यांना तक्रार केली. एक्साईज विभागाचे अधिकारी अडीच ते पावणे तीन वाजता या ठिकाणी आले. त्यांच्या समोरच या ठिकाणी दारू विक्री होऊन मोठ्या प्रमाणावर पार्टी सुरू होती. ती पार्टी आज आम्ही या ठिकाणी बंद पाडली आहे. रात्री दीड नंतर दारू विक्री करणाऱ्या या टॉयरूम पबच्या विरोधात मनविसे खूप आक्रमकपणे भूमिका घेत आहे. या टॉयरूमवरती याआधीही कारवाई झाली होती, आत्ताही या प्रकारे कारवाई होती, तरी हा टॉयरूम नावाचा क्लब तातडीने सील करण्यात यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय.